नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कोल्हापूर आवक आहे पाच हजार नऊशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जालना, आवक आहे सहाशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे सहाशे बत्तीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आहे एकशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती, आवक आहे तीनशे छप्पन क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये.